वळूयात पुढच्या बातमीकडे आणि अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये पुन्हा एकदा जुंपल्याचं पाहायला मिळालं. कोल्हेंनी केलेल्या आरोपांवरून शिवाजीराव आढळरावांनी आव्हान दिलेलं आहे. कोल्हेंनी माझ्या कंपनीबाबत केलेल्या आरोपांचे पुरावे द्यावेत आणि कोल्हेंनी पुरावे दिले तर निवडणुकीच्या मैदानातून बाहेर पडणार असं वक्तव्य आढळराव यांनी केलंय. अन्यथा अमोल कोल्हेंनी निवडणुकीमधून माघार घ्यावी असं सुद्धा आढळरावांनी म्हटलंय. तर शिरूरमधून या दोघांची लढत होते. लोकसभेसाठी अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील आणि यांच्यामध्ये पुन्हा एकदा जुंपलेली पाहायला मिळते.
प्रश्न बघितले आणि साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न. अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्या समोर आहे.
माझ्या कंपनीच्या संदर्भातला एकही प्रश्न त्यांनी दाखवावा. मी माझ्या कंपनीच्या, माझ्या व्यवसायाच्या संदर्भातला एकही प्रश्न विचारला नाही. माझं तेवढं प्रामाणिकपणा जनतेला माहिती आहे. तुम्ही दाखवा सॉफ्टवेअरच्या संदर्भात. माझं सॉफ्टवेअरचं, माझी कंपनी सॉफ्टवेअरची नाहीच आहे, मग सॉफ्टवेअरचा उल्लेख का करता तुम्ही? माझी कंपनी हार्डवेअरची कंपनी आहे. मग मला सांगा, तुम्ही पुरावे दाखवा, मी आज बाजूला व्हायला तयार आहे. आणि नाही झाले तर तुम्ही पुरावे दाखवू शकले नाही तर बाजूला व्हा रिंगणातून आणि लोकांची माफी मागा. तुम्ही पराभव झाला आहे, तुम्हाला स्पष्टपणे समोर दिसतंय.
तर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटलांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं आणि अमोल कोल्हे आणि कोल्हेंनी केलेल्या आरोपांवरून शिवाजीरावांनी आढळरावांना आव्हान दिले. कोल्हेंनी माझ्या कंपनीबाबत केलेल्या आरोपांचे पुरावे द्यावेत आणि नंतर मग मी निवडणुकीमधून माघार घेईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. बाहेर शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे विरुद्ध लढत होती.